कधी विचार करून बघितलाय की आपलं शरीर जे आपलं बाहेरच्या धोक्यांपासून रक्षण करतं, तेच कधीकधी स्वतःवरच हल्ला का करत असेल? हेच तर आहे ऑटोइम्युन आजारांचं गूढ. एक असं कोडं जे जगभरात वाढत चाललंय आणि ज्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न सगळेच करत आहेत. आज आपण याच विषयावरचा एक खूप इंटरेस्टिंग डायग्राम समजून घेणार आहोत. बघा, यात एका बाजूला आहे आधुनिक संशोधन आणि दुसऱ्या बाजूला ayurveda चं प्राचीन ज्ञान. चला तर मग या दोन्ही दृष्टिकोनांना जरा जवळून बघूया. आजच्या आपल्या या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? आधी तर हे ऑटोइम्युन कोडं नक्की आहे काय ते समजून घेऊ. मग आधुनिक विज्ञान काय म्हणतं आणि ayurveda चा यावर काय दृष्टिकोन आहे ते पाहू. त्यानंतर हे दोन विचारप्रवाह कुठे एकत्र येतात ते शोधू आणि शेवटी या दोन्ही बाजूंचा एक सारांश घेऊ. तर मग सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नापासून. हे ऑटो इम्युन पझल म्हणजे नेमकं काय? आपलं शरीर स्वतःच्याच पेशींना शत्रू समजून त्यांच्यावर हल्ला का करतं? याच प्रश्नाचं उत्तर आधुनिक विज्ञान आणि ayurveda आपापल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतात. आणि ही समस्या खरंच खूप गंभीर होत चालली आहे, कारण जगभरात ऑटोइम्युन आजारांचं प्रमाण वाढतंय आणि हे आकडे खरंच चिंताजनक आहेत. त्यामुळे या कोड्याचं उत्तर शोधणं आता पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाचं झालंय. चला आता वळूया आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनाकडे. आधुनिक विज्ञान या समस्येकडे कसं बघतं? तर अनेक एकमेकात गुंतलेल्या घटकांच्या एका गुंतागुंतीच्या जाळ्यासारखं. विज्ञानानुसार सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? तर याला कोणतीही एक गोष्ट जबाबदार नाहीये. तुमची अनुवांशिकता, आजूबाजूचं पर्यावरण, मानसिक ताण, एवढंच काय तर ऋतुमानानुसार होणारे बदल, या सगळ्या गोष्टी एकत्र येतात आणि मग ही समस्या तयार होते. विज्ञान या सगळ्यांच्या एकत्रित परिणामाचा अभ्यास करतं. उदाहरण घ्यायचं झालं तर स्टॅफिलोकॉकल एन्टेरोटॉक्सिन्स हे सहसा फूड पॉयझनिंगसाठी जबाबदार असतात. यावरून कळतं की बाहेरून शरीरात जाणारे विषारी पदार्थ आपल्या रोगप्रतिकार शक्तीला कसं कन्फ्यूज करू शकतात आणि तिला स्वतःच्याच शरीरावर हल्ला करायला भाग पाडू शकतात. आणि गंमत म्हणजे यात फक्त आपण काय खातो पितो याचाच विषय नाहीये. ॲल्युमिनियमसारख्या रसायनांचा संपर्क, आपल्या शरीरातली व्हिटॅमिन डीची पातळी आणि चक्क आपला जन्म कुठल्या महिन्यात झालाय किंवा ऋतुमानानुसार मिळणारा सूर्यप्रकाश यांसारख्या गोष्टीही खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. मन आणि शरीर यांचा संबंध किती घट्ट आहे हे आधुनिक विज्ञान पुन्हा पुन्हा सांगतं. विशेषतः बालपणी आलेला मानसिक ताण हा आपल्या रोगप्रतिकार शक्तीवर आयुष्यभरासाठी परिणाम करू शकतो हे आता सिद्ध झालं आहे. बरं, आता आपला दृष्टिकोन थोडा बदलूया आणि ayurveda च्या प्राचीन ज्ञानाकडे वळूया. ayurveda आरोग्य आणि आजारपणाला एका पूर्णपणे वेगळ्या चौकटीतून बघतो, जिथे सगळा भर असतो तो संतुलन आणि सुसंवादावर.
आयुर्वेदातली पहिली महत्त्वाची संकल्पना आहे विरुद्ध अन्न. याचा साधा सरळ अर्थ म्हणजे चुकीचे फूड कॉम्बिनेशन्स. आयुर्वेदानुसार काही अन्नपदार्थ एकत्र खाल्ले की ते शरीरात विष तयार करतात आणि आपलं संतुलन बिघडवतात, जसं की दुधासोबत मासे खाणं. आणि दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अधारणीय वेग. म्हणजे काय, तर शिंक, तहान, भूक यांसारख्या नैसर्गिक शारीरिक इच्छा दाबून टाकणं. ayurveda म्हणतो की असं केल्याने शरीरातले नैसर्गिक प्रवाह अडतात आणि ते आजारांना आमंत्रण देण्यासारखं आहे. ayurveda काही गोष्टींना आजाराची निश्चित कारणं मानतो. यात विरुद्ध अन्न म्हणजे चुकीचे फूड कॉम्बिनेशन्स आणि नैसर्गिक शारीरिक किंवा मानसिक इच्छा दाबणं यांचा समावेश आहे. याउलट एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जेवणानंतर लगेच व्यायाम करणं हे मात्र आजाराचं थेट कारण मानलं जात नाही. आता आपण येतोय या विश्लेषणाच्या सगळ्यात रंजक भागाकडे, जिथे हे दोन पूर्णपणे वेगळे वाटणारे विचारप्रवाह आणि त्यांच्या संकल्पना कुठेतरी एकमेकांना मिळत्या जुळत्या वाटू लागतात. चला पाहूया. हे बघा किती इंटरेस्टिंग आहे. आजचं विज्ञान ज्याला मानसिक ताण किंवा सायकोलॉजिकल स्ट्रेस म्हणतं, त्यालाच ayurveda धारणीय वेग म्हणतं. म्हणजे लोभ, भीती, राग यांसारख्या मानसिक भावनांना दाबून टाकणं. म्हणजे बघा, दोन्ही दृष्टिकोन हे मान्य करतात की मानसिक आरोग्याचा शारीरिक आरोग्याशी थेट संबंध आहे. आणि असंच काहीसं साम्य आपल्याला जेनेटिक्समध्येही दिसतो. आधुनिक विज्ञान ज्याला अनुवांशिक घटक म्हणतं, आयुर्वेदात त्यासाठी बीजदोष अशी संकल्पना आहे. दोन्हीही हे मान्य करतात की काही गोष्टी, काही आजार होण्याची शक्यता आपल्याला वारसाने मिळते. आणि तिसरं साम्य म्हणजे पर्यावरण. आधुनिक विज्ञान आता अभ्यास करतंय की ऋतू आणि आपण कुठे राहतो याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो. तर ayurveda हेच देश म्हणजे स्थान आणि काल म्हणजे वेळ किंवा ऋतू यांचा आरोग्यावर होणारा प्रभाव हजारो वर्षांपासून सांगत आला आहे. तर मग या सगळ्या तुलनेतून आपण काय शिकलो? चला या दोन्ही दृष्टिकोनांचा एक शेवटचा आढावा घेऊया आणि बघूया की मार्ग वेगळे असले तरी ध्येय एकच आहे का? थोडक्यात सांगायचं तर दोन्ही दृष्टिकोनांमध्ये एक मूलभूत फरक आहे. आधुनिक विज्ञान प्रत्येक गोष्टीच्या अगदी मुळाशी जातं, म्हणजे मॉलिक्युलर लेव्हलला जाऊन कारणं शोधतं. याउलट ayurveda संपूर्ण शरीराच्या संतुलनावर आणि सुसंवादावर लक्ष केंद्रित करतो. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे दोन दृष्टिकोन एकमेकांचे प्रतिस्पर्धी नाहीत. ते एकाच कोड्याला सोडवण्याचे दोन वेगळे मार्ग आहेत. एक जणू सूक्ष्मदर्शकातून पाहतोय, तर दुसरा संपूर्ण चित्राकडे एका व्यापक नजरेने पाहतोय. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न, जर आपण या दोन्ही दृष्टिकोनांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला तर आरोग्याबद्दल आपल्याला काहीतरी नवीन आणि अधिक सखोल समज मिळू शकेल का? विचार करा.